जय भीम. मी आपल्या सर्वांचा लाडका गायक अभिनेता डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे येतोय आपल्या आसंगी गावामध्ये येत्या 9 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. मित्रांनो, भीमशक्ती मित्रमंडळ ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित होतोय. तर भेटूया 9 मे 2025 संध्याकाळी 6 वाजता आपल्या आसंगीमध्ये. सर्व महापुरुषांना अभिवादित हा कार्यक्रम असणार आहे. मी येतोय, आपणही या आणि गर्दी करा. लवकरच भेटूया आसंगीमध्ये 9 मे. जय भीम. मी आपल्या सर्वांचा लाडका गायक अभिनेता डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे येतोय आपल्या आसंगी गावामध्ये येत्या 9 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. मित्रांनो, भीमशक्ती मित्रमंडळ ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित होतोय. तर भेटूया 9 मे 2025 संध्याकाळी 6 वाजता आपल्या आसंगीमध्ये. सर्व महापुरुषांना अभिवादित हा कार्यक्रम असणार आहे. मी येतोय, आपणही या आणि गर्दी करा. लवकरच भेटूया आसंगीमध्ये 9 मे.